नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण इयत्ता चौथी मंथन परीक्षेचा अभ्यास सुरू केलेला आहे. त्यामध्ये आपण उतार्यांचा म्हणजेच मराठीचा अभ्यास सुरू केला होता. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण उतार्यावर येणारे प्रश्न पुस्तकातले पाहिले होते. आज आपण पाहणार आहोत वृत्तपत्रातील जाहिराती व बातम्यावर आधारित प्रश्न. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. प्रत्येक गोष्ट ना गोष्ट महत्त्वाची असल्यामुळे तुम्हाला व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण की या वृत्तपत्रातील जाहिराती व बातम्यावर आधारित असणारे व्यवसाय आजच्या या आपल्या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओमध्ये सोडवून दिला जाणार आहे, तेही स्पष्टीकरणासह सांगितले जाणार आहे. त्यामुळे आपल्याला हा व्हिडिओ बघणे खूप गरजेचे आहे. तर चला मग सुरुवात करूया वृत्तपत्रातील जाहिराती व बातम्यावर आधारित प्रश्न. आता मित्रांनो, वृत्तपत्र म्हणजे काय? त्या वृत्तपत्र म्हण पत्रातील जाहिराती तुम्हाला तर माहितीच असतील. विविध प्रकारच्या जाहिराती येतात. त्यामध्ये आपल्याला माहिती आहेत की सिनेमाचे येतात, नाटकांचे येतात, नोकरीचे येतात, काही पण येतं, मनोरंजन येतं, खेळ येतं, क्रिकेटच्या जाहिराती असतात, अजून वेगवेगळ्या प्रकारच्या जाहिराती असतात. परंतु या जाहिरातीच्या आधारित आपल्याला काय दिले जातात, प्रश्न दिले जातात आणि ते प्रश्न आपल्याला शोधायचे असतात किंवा निवडायचे असतात. म्हणून आपल्याला हा घटकच खूप महत्त्वाचा आहे. प्रत्येक परीक्षेमध्ये मंथनच्या पेपरमध्ये या घटकावरती प्रश्न विचारले जातात, त्यामुळे तुम्हाला हा घटक समजून घ्यायचा आहे. आता बघा, आपण ह्या या पुस्तकामध्ये उदाहरणासाठी आपल्याला नमुना दोन ते तीन उदाहरणे किंवा जाहिराती दिलेल्या आहेत. परंतु आपण आता त्याचा सराव करणे खूप गरजेचं आहे, परंतु त्यामध्ये उत्तरे दिल्यामुळे आपण तो काही पार्ट घेणार नाही. आज आपण काय करणार आहे, त्यावर आधारित असणारा व्यवसाय सोडवून घेणार आहे. तर चला करूया पहिल्या व्यवसायाला सुरुवात. आता हा व्यवसाय आहे बघा, या व्यवसायामध्ये काय सांगितलेले दिसते रे आपल्याला, जाहिरात दिलेली दिसते आणि ही जाहिरात कशाची आहे त्यासंबंधी आपल्याला माहिती मिळवायची आहे. तर तुम्हाला कशा प्रकारे दिसते बघा, खालील जाहिरात वाचा, त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे पर्यायातून शोधा. आता हे काय आहे, विद्या पब्लिकेशनचे व्यवसाय व दिवाळी अभ्यास सोडवा. आता काय असतं माहिती आहे का मित्रांनो, आपल्याला प्रश्न विचारलेला असतो, परंतु जाहिरात कशाची आहे म्हटलं तर तिथंच आपल्याला नाव दिलेलं असतं. आता नाव दिलेलं असतं आणि त्यावरून आपण ठरवायचं असतं की ही जाहिरात कशा प्रकारची आहे. म्हणजे समजा नोकरी संबंधित असो किंवा पुस्तकासंबंधित असो, विक्रेता असो किंवा घरा घरासंबंधी असो, अशा विविध प्रकारच्या जाहिरातीमधून आपल्याला ठरवायचे असते की ही नेमकी जाहिरात कशाची आहे. आता विद्या पब्लिकेशन व्यवसाय व दिवाळी अभ्यास सोडवा. आता विद्या पब्लिकेशन हे काय आहे रे? आता बघा, हे मोठं नाव दिलं आहे, परंतु यामध्ये बघा विद्या माहेवार गृहपाठ पुस्तिका इयत्ता तिसरी, माध्यम मराठी, विषय मराठी, गणित, इंग्रजी, परिसर अभ्यास.
तर आपण हा भाग कुठे पाहतो रे, हा भाग आपण कुठे पाहत असतो हे लक्षात घ्या. कुठे हा भाग पाहिलेला आहे आपण? प्रत्येक पुस्तकावरती मित्रांनो अशा प्रकारचं लिहिलं असतं. विद्या माहेवार गृहपाठ हे पुस्तिका, जसं आपल्या मराठीच्या पुस्तकामध्ये इयत्ता चौथी मराठी किंवा बालभारती लिहिलं जातं त्याप्रमाणे हे पुस्तकाचं हेडलाईन म्हणजे नाव लिहिलेलं आहे की हे पुस्तक कोणतं आहे, त्यामुळे हे पुस्तक आपल्याला ओळखणं सोपं पडतं. त्यामुळे बघा आता विद्या पब्लिकेशन आहे म्हणजेच दिवाळी दिवाळी अभ्यासिका आहे, त्यांनी एक पान वरचं लिहिलेलं आहे ना, आतला पान एक भाग दिलेला आहे. म्हणजे हे काय आहे, पुस्तक आहे मित्रांनो. आणि ह्या पुस्तकाची सर्व जाहिरात आपल्याला पेपरद्वारे किंवा कोणत्याही कोणत्या घटकाद्वारे दिली जाणार आहे. आता बघा, हमखास यश मिळवा, सर्व उत्पादनावर दहा टक्के सूट, आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी. पाल्य म्हणजे काय आपण असतो, सर्व बुक स्टोअरमध्ये उपलब्ध. आता इथं बघा बुक आहे, बुक म्हणजे काय रे, पुस्तक. म्हणजे ही कशी जाहिरात आहे, पुस्तकाची जाहिरात आहे. आणि खाली काय लिहिलं आहे, पहिली ते चौथी सर्व विषय मराठी व सेमी इंग्रजी माध्यम. आणि पत्तासुद्धा त्यांनी सांगितलं आहे, Akanksha housing society B five, Mohan Nagar, Pimpri Chinchwad, Pune एक्केचाळीस दहा एकोणीस मोबाईल नंबर दिलेला आहे. लगे डायरेक्टली मोबाईल नंबरवर कॉल करायचा नाही, कारण की मित्रांनो बघा ही पूर्ण जाहिरात आपल्याला समजली की कशाची आहे ती, तर सम पुस्तकाची जाहिरात आहे. आता यावरील प्रश्न बघूया. दिलेली जाहिरात कोणत्या उत्पादनासंबंध सं संदर्भात आहे? आता को कोणत्या उत्पादनासंबंधात आहे रे? बघा मोबाईल आहे, पुस्तके आहे, कपडे आहे, इलेक्ट्रॉनिक वस्तू. मोबाईलचा काही संबंध आहे का इथे? पुस्तक, पुस्तके आहे, आपण तर काढलं पुस्तक आहेच. कपड्याचा संबंध आहे का? इलेक्ट्रिक वस्तूचा संबंध आहे का? नाही. म्हणजे आपलं उत्तर काय येणार आहे, दोन येणार आहे, पुस्तके. आता वरील जाहिरातीसंबंधी अयोग्य विधान कोणते आहे? वरील जाहिरातीसंबंधी अयोग्य विधान कोणते आहे? आता आपण माहिती तर मिळवली की हे पुस्तक पुस्तकाची जाहिरात आहे. आता अयोग्य विधान कोणते आहे ते बघूया. बघा, पुस्तके सर्व पुस्तक विक्रेत्याकडे उपलब्ध नाहीत. पुस्तके सर्व पुस्तक विक्रेत्याकडे उपलब्ध आहेत का? नाहीत सांगितले. म्हणजे आपण काय सांगितलं तरी सर्व बुक स्टोअर्समध्ये उपलब्ध आहेत हे आपण वाक्य वाचलं होतं, ऐकलं होतं. बघा वाचलं होतं की नाही? स्टोअर्समध्ये उपलब्ध आहे म्हणजे पुस्तक विक्रेत्याकडे उपलब्ध आहेत. म्हणजे हे वाक्य काय असणार आहे? चुकीचं असणार आहे. म्हणजे हे वाक्य काय असणार आहे? चुकीचं असणार आहे. बघा, सर्व उत्पादनावर दहा टक्के सवलत आहे, बरोबर आहे. कारण की या ठिकाणी बघा सर्व उत्पादनावर दहा टक्के सूट आहे, म्हणजे हे सुद्धा पर्याय काय आहे? बरोबर आहे. आता हा चुकीचा होता, हा बरोबर आहे. पुस्तके फक्त मराठी माध्यमात उपलब्ध आहेत. आहेत का रे मराठी माध्यमात? नाही. पहिली ते चौथी सर्व विषय मराठी व सेमी इंग्रजी माध्यमात पुस्तके उपलब्ध आहेत. म्हणजे हे विधान काय असणार आहे आपलं? चुकीचं असणार आहे. विद्या पब्लिकेशनचा व्यवसाय सर्व इयत्ताच्या फक्त इंग्रजी विषयाचे आहेत. फक्त इंग्रजी सांगितलं यांनी, परंतु आपल्याला कशाच आहे सर्व विषय सांगितले आहेत, मराठी व सेमी इंग्रजी या सर्व विषयांचे सांगितलेत. म्हणजे हे सुद्धा विधान काय असणार आहे? चुकीचे असणार आहे आपलं. म्हणजे आपलं उत्तर क्रमांक कुठले येणार आहे? मग काय विचारले आपले अयोग्य विधान विचारले, बरोबर कुठले? फक्त ब आहे. म्हणजे अयोग्य काय असणार आहे? अ, क आणि ड. आता अ, क, ड पर्यायामध्ये आहे का बघायचं. बघा ब आणि ड आहे, फक्त ब आहे, फक्त अ आणि क आहे, आणि लास्टला बघा अ क ड, म्हणजे उत्तर क्रमांक आपला काय येणार आहे? चार येणार आहे. तर समजलं का तुम्हाला अशा प्रकारे? आता यानंतरचा लगेच आपण लगेच जाहिरात दुसरी बघणार आहोत. काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. सॉरी, हे काय आहे आपलं अजून दोन प्रश्न राहिलेले आहेत. विद्या पब्लिकेशनचे रजिस्टर ऑफिस कोणत्या शहरात आहे? तर आपण खाली मागाशी लिहिलं होतं बघा, फोन नंबर दिला होता आणि कुठे सांगितलं होतं? पुणे या ठिकाणी सांगितलं. तर पुणे आहे का पर्यायामध्ये बघायचं आहे. नाशिक, सातारा, पुणे आणि मुंबई. तर आपलं कुठे आहे? पुणेमध्ये आहे. म्हणजे उत्तर क्रमांक काय येणार आहे? दोन येणार आहे. विद्या पब्लिकेशनचे व्यवसाय व दिवाळी अभ्यास कोणत्या वर्गासाठी नाहीत? आता कोणत्या वर्गासाठी नाहीत? पहिली ते आपल्याला काय सांगितलं होतं? चौथी, पाचवी सांगितलं होतं, बरोबर की नाही? पहिली, चौथी, तिसरी आणि दुसरी. बघा आता कुठलं सातवी आहे का? नाही, सातवी सातवी नव्हते. म्हणजे पर्याय क्रमांक आपला काय येणार आहे? चार येणार आहे. त्यानंतर बघा दुसरा आपण शीर्षक वाचणार आहे. काही अडचण असू द्या मित्रांनो, लव कमेंट बॉक्समध्ये कळवत जावा. इंग्लंड दौऱ्यात फलंदाजाच्या चिंतेचे कारण नाही. बातमीचे शीर्षक वाचा, त्यावर दिलेल्या प्रश्न. इंग्लंड दौऱ्यात इंग्लंड दौऱ्यात फलंदाजांना चिंतेचे कारण नाही. आता फलंदाजाला चिंतेचे कारण नाही. आता ही इंग्लंड दौऱ्यात फलंदाज फलंदाज कुठल्या खेळामध्ये वापरला जातो रे, ते आपल्याला बघायचं. आता वरील बातमी कोणत्या खेळासंदर्भात आहे? आता काय असं जर विचारलं तर प्रश्न आपण गोंधळून जायचं नाही. आता बघा इंग्लंड दौरा इंग्लंड दौरा फलंदाजांना चिंतेचे कारण नाही. आता आपण इंग्लंड दौरा कशासाठी पण करू शकतो. परत चिंतेचं कारण आपल्याला कशासाठी पण असू शकतं. नंतर इथं शब्द काय वापरला आहे? फलंदाजांना. आता फलंदाज कोणत्या खेळामध्ये वापरलं जातं? कोणत्या खेळ टेनिसमध्ये वापरलं जातं का? नाही. बॅडमिंटनमध्ये नाही. मग क्रिकेटमध्ये फलंदाज असतो, म्हणजे क्रिकेट हे आपलं उत्तर असणार आहे. हॉकीमध्ये सुद्धा नसणार आहे, म्हणजे हॉकीसुद्धा आपलं उत्तर नसणार आहे. उत्तर क्रमांक आपला काय येणार आहे? तीन येणार आहे. त्यानंतर बघा दौरा कोणत्या देशात जाणार आहे? दौरा कोणत्या देशात जाणार आहे? बघा अमेरिका, श्रीलंका, ऑस्ट्रेलिया, इंग्लंड. तर कोणत्या कोणत्या देशात जाणार आहे? इंग्लंड देशात जाणार आहे दौरा. कारण की सांगितले बघा इंग्लंड दौऱ्यात फलंदाजांना चिंतेचे कारण नाही. कुठे जाणार आहे मग? इंग्लंड. इथंच उत्तर आहे बघा, इंग्लंड आपला चार नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर बघा खालीलपैकी कोणत्या बातमीचे शीर्षक पर्यावरणाशी संबंधित आहे? आता हे बातमी दिलेत आपल्याला, पर्याय दिलेत आणि त्यामध्ये पर्यावरणाशी संबंधित असणारे शीर्षक आपल्याला शोधायचे आहे. ज्येष्ठ नागरिक मंचातर्फे आदर्शनगरमध्ये वृक्षारोपण. बघा वृक्षारोपण हे कुठे येते रे? मग पर्यावरणामध्ये येते, म्हणजे हे उत्तर आपलं काय असणार आहे? बरोबर असणार आहे. तरीसुद्धा आपण बाकीचे उदाहरणं पाहिजेत. रक्तदानाचे महत्त्व मांडण्याची गरज. रक्तदान कुठं असतं? पर्यावरणामध्ये येतं का? नाही, म्हणजे हा पर्याय येणार नाही. भारतीची कोरियावर ट्वेंटीनं आघाडी. बघा आता हे आहे का पर्यावरणामध्ये? नाही, हे खेळासंबंधी आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत छंद वर्गाचा समारोप, ही शाळेविषयी आहे, म्हणजे आपल्याला पर्यावरणासंबंधी एकच उत्तर आहे. एक नंबरचा ज्येष्ठ नागरिक मंचातर्फे आदर्शनगरमध्ये वृक्षारोपण, म्हणजे एक नंबरचं उत्तर आपलं काय असणार आहे? बरोबर असणार आहे. त्यानंतर बघा आपण दुसरा उतारा घेणार आहे.
या ठिकाणी काय सांगितले बघा का, Mahesh solar, solar home lighting system, solar water heater, solar compound, special glass coated tank, Shriram Chowk, Monda Naka, Chhatrapati Sambhajinagar. ज्यावेळी जाहिरात देतो ना त्यावेळी पत्तासुद्धा पूर्णपणे आपल्याला समजून घ्यायचा आहे, कोण कोण कुठे आहे ते. आता बघा, सोबतची जाहिरात वाचा, दिलेल्या प्रश्नाची उत्तरे पर्यायामधून शोधा आणि शोधा. सोबतची जाहिरात वाचल्यावर कोणता संदेश मिळतो? आता महेश सोलर, सोलर कशासाठी वापरतात रे? सोलर कशासाठी वापरतात हे आपल्याला माहिती असायला हवे. आता काय सांगितले, सोबतची जाहिरात असल्यावर कोणता संदेश मिळतो? आता बघा, रक्तदान करा. सोलरमुळे रक्त रक्तदान होतं का? होतं का? नाही. विजेचा वापर करा, विजेचा वापर करा. सोलर लावल्यानंतर विजेचा वापर जास्त होतो का? नाही. सौर ऊर्जेवरील उपकरणांचा वापर करा, म्हणजे हे काय आपल्याला संदेश देतो, सौर ऊर्जेवरील उपकरणांचा वापर करा. कारण की सौर ऊर्जेचा जर वापर केला तर विजेचा वापर आपला आपोआप कमी होणार आहे, त्यामुळे सौर ऊर्जेचा वापर करणं खूप गरजेचं आहे. हा संदेश आपल्याला यातून मिळतो. म्हणजे उत्तर क्रमांक काय येणार आहे आपलं, फक्त क येणार आहे. बघा क आहे का? आहे पर्यायामध्ये फक्त क आहे. त्यानंतर बघा दुसरा, महेश सोलर या दुकानाचा पत्ता कोणता आहे? आता पत्ता पत्ता म्हणजे तुम्हाला सांगितलं की ज्यावेळेस जाहिरात वाचता त्यावेळेस तुम्ही पत्ता व्यवस्थित लक्ष द्यायचा आहे. मग कोणता आहे रे? श्रीराम चौक, मोंढा नाका, छत्रपती संभाजीनगर. आता आहे का बघा पर्यायामध्ये? आहे, दोन नंबरमध्ये आहे श्रीराम चौक, छत्रपती संभाजीनगर. म्हणजे हा पर्याय आपला काय येणार आहे, दोन नंबरचा बरोबर येणार आहे. त्यानंतर बघा, जाहिरातीतील दुकानात कोणतेही उत्पादन विकले जात नाही. जाहिरातीतील दुकानात कोणतेही उत्पादन विकले जात नाही. कोणते उत्पादन विकले जात नाही? फ्रीज विकले जातो का? नाही. Solar water heater, solar home lighting system आणि सोलर कंपाऊंड, तर हे पर्याय आपल्या ह्याच्यामध्येच आहेत बघा. Solar home lighting system, solar water heater, solar compound हे काय आहेत, विकले जाते जाहिरातीमध्ये. म्हणजे आपला उत्तर क्रमांक काय येणार आहे, उत्तर क्रमांक आपला काय येणार आहे, विकले जात नाही, म्हणजे एक नंबरचं उत्तर येणार आहे, बरोबर का? त्यानंतर बघा पुढचा पर्याय आहे, सॉरी पुढचा जाहिरात आहे मार्केटिंग व सेल्स एक्झिक्युटिव्ह पाच जागा, इलेक्ट्रिशियन वायरमॅन तीन जागा, टेलिमार्केटिंग दोन जागा, हायटेक कार कॉर्पोरेशन दुसरा मजला, अवधूत अपार्टमेंट, आदर्शनगर, लातूर आणि फोन नंबर दिलेला आहे. मग काय काय पाहिजेत, म्हणजे पाहिजेत म्हणजे काय आपल्याला कशाची नोकरीची जाहिरात आहे. म्हणजे यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, मार्केटिंग करणाऱ्यांसाठी किती जागा आहेत त्या, पाच जागा आहेत त्या. इलेक्ट्रिशियन वायरमॅन तीन जागा, टेलिमार्केटिंग म्हणजे दोन जागा. आता बघू प्रश्न बघूया आपण. सोबतच्या जाहिरातीसंबंधी अयोग्य असलेली जोडी शोधा. आता टेलिमार्केटिंग, टेलिमार्केटिंग देखील सांगा जो दोन जागा सांगितल्या होत्या आपल्याला, बरोबर आहे हा पर्याय.
काय सांगितले? चुकीचं सांगितले. इलेक्ट्रिशियन वायरमॅन चार जागा, इलेक्ट्रिशियन वायरमध्ये फक्त तीन जागा सांगितल्या होत्या, म्हणजे हा पर्याय आपला चुकीचा येणार आहे. नॉन टेक्निकल दोन जागा, नॉन टेक्निकल तर त्यामध्ये लिहिलंच नव्हतं, त्याच्यामुळे हा सुद्धा पर्याय कट होणार आहे. मार्केटिंग व सेल्स एक्झिक्युटिव्ह पाच जागा, म्हणजे हा पर्याय बरोबर आहे. मग आपल्या दोन जागा कोणकोणत्या नसणार आहेत रे सोबतच्या आकृतीमधल्या? अयोग्य कोणकोणते विधान आहेत? दोन ब आणि क, म्हणजे ब आणि क पर्यायामध्ये आहे का बघा, इथे आहे. तीन नंबरच्या पर्यायामध्ये ब आणि क असल्यामुळे उत्तर क्रमांक आपला काय येणार आहे? तीन नंबरचा येणार आहे, ब आणि क या ठिकाणी. त्यानंतर बघा, जाहिरात कोणत्या विषयाशी संबंधित आहे? जाहिरात कोणत्या विषयाशी संबंधित? नोकरीशी आहे का, नैसर्गिक आपत्ती, शाळा प्रवेश, वस्तूंची विक्री. तर आपण काय सांगितले, जागा शिल्लक आहेत म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, नोकरीसाठी शोधायला लावायचं आहे, म्हणजे नोकरीसाठी हे जाहिरात आहे. त्यानंतर बघा, खालीलपैकी कोणत्या क्षेत्राच्या जागासाठी जाहिरात दिली नाही? खालीलपैकी कोणत्या क्षेत्राच्या जागासाठी जाहिरात दिली नाही? इलेक्ट्रिशियन वायरमॅनसाठी दिली, टेलिमार्केटिंगसाठी दिली, मार्केटिंग व सेल्स एक्झिक्युटिव्हसाठी दिली, मॅनेजर व ऑपरेटरसाठी दिलेली नाही. म्हणजे चार नंबरचा पर्याय आपला काय असणार आहे, बरोबर असणार आहे. त्यानंतर बघा, पा चौदा नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती बातमी पावसाळा या ऋतूशी संबंधित नाही? आता बघा, खालीलपैकी कोणती बातमी पावसाळा या ऋतूशी संबंधित नाही, तर कोणती बातमी आहे नाही रे? पावसाने थांबली टँकरची घरघर. पावसाने थांबली टँकरची घरघर म्हणजे पाऊस जर पाऊस चालू असल्यामुळे टँकरची घरघर घरघर काय सांगली म्हणजे जर पाऊस चांगला झाला तर आपल्याला पाणी उपलब्ध मोठ्या प्रमाणात होईल आणि पाण्याची किंवा त्या पाण्याची कमतरता निघून जाईल. त्यामुळे काय होईल, पाण्याची कमतरता नसेल तर तुम्हाला घर घरघर टँकर फिरणार नाहीत असं म्हणणं आहे त्यांचं. म्हणजे पावसाने थांबली टँकरची घरघर म्हणजे पावसाळा ऋतूशी हे संबंधित आहे. त्यामध्ये बघा, पावसामुळे सर्व धरणांच्या पाणीसाठ्यात वाढ. पावसामुळे सर्व धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ होती का? हो होती. पावसामुळे सर्व धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ होते, त्यामुळे हा आपला तीन नंबरसुद्धा पर्याय बरोबर आहे. मराठवाड्यात पेरण्यांना वेग. मराठवाड्यात पेरण्यांना वेग बरोबर आहे. पाऊस झाला तर मराठवाड्यात काय होतं, मराठवाड्यात असो किंवा दुसरीकडे कोणतेही असो पेरण्यांना वेग होतो. पाऊस झाल्यानंतर काय होतं, वेग होतो. म्हणजे पावसाळा ऋतूशी हे संबंधितच आहेत. परंतु चार नंबरचा बघूया, भारतीय महिला हॉकी संघ सरावासाठी सज्ज. आता पाऊस जर झाला किंवा पावसाळा सुरू झाला तर भारतीय संघ सरावासाठी सज्ज होतो का? नाही होत, असं काही नाही. त्यामुळे काय करणार आहे, चार नंबरचा पर्याय काय असणार आहे आपला, चुकीचा असणार आहे. भारतीय महिला हॉकी संघ सरावासाठी सज्ज असणार आहे, त्यामुळे उत्तर क्रमांक काय असणार आहे, चार येणार आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण काय केलेलं आहे, वृत्तपत्र व ठळक बातमी या जाहिरातीविषयी व्यवसाय आपण सोडवून घेतलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.